एक दोन तीन चार
थरांचा हा सुरेख असा मनोरा या ठिकाणी.
आणि एक दोन तीन आणि चार तरी सुंदररित्या
बाकीच्या गोविंदा पथकांना जरा विनंती आहे की आपण हात समोर करून आपल्या गोविंदाला संरक्षण द्यायचं आहे.
आणि सहा थराची सज्ज आणि सुंदर अशी एकता आणि एकीचे बळ इथे दिसत आहे. आणि सुंदर अशी सात थरांची सलामी आई गावदेवी देवाळी
जोरदार. सतत अठरा वर्ष या गोविंदा पथकाच्या माध्यमातून हा दिवस साजरा करतोय.
आणि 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 दादा वायरे यांचे हार्दिक स्वागत. धन्यवाद डीजे.
अपेक्षित आहे या पथकास फार कौतुक आणि अत्यंत सुसंघटितपणे ह्या स्वतःच्या बहिणीसाठी तुम्ही वाघ असाल संस्थेच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी मालगावचा राजा मित्रमंडळ दहीमाला उत्सव दोन हजार चोवीस आणि या संस्थेचं हे अठरा वर्ष अविरतपणे साजरा होत आहे. असंख्य गोविंदा पथकांच्या माध्यमातून.